चार दिवसांपूर्वी महानगरपालिकेने शहरात अवैधरित्या गर्भपात करणारे सेंटर उघड केले त्याचे धागेदोरे सिल्लोडपर्यंत जाऊन पोहोचले असून सिल्लोडमध्ये डॉक्टर रोशन ठाकरे आणि डॉक्टर किरण ठाकरे हे डॉक्टर दाम्पत्य प्रसूतीची परवानगी नसतानाही अवैध गर्भपात करत असताना आढळून आले त्यांच्यावर कारवाई केली असून या प्रकरणी आतापर्यंत अकरा जणांना ताब्यात घेतली असल्याची माहिती पुंडलिक नगर पोलिसांनी दिली आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील गारखेडा परिसरात असणाऱ्या देवगिरी अपार्टमेंट या उच्चभ्रू वसाहतीमध्ये गेल्या आठवड्यात महापालिकेच्या आरोग्य विभागाने आणि पुंडलिक नगर पोलिसांनी संयुक्तपणे छापेमारी करत गर्भलिंग निदान सेंटर उद्ध्वस्त केले होते या प्रकरणी पॉलिटेक्निक करणाऱ्या काही एकोणीस वर्षीय तरुणीला आणि तिच्या आईला पोलिसांनी ताब्यात घेतलं शिवाय बारा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापेक्षा अधिक रक्कम आणि गर्भपात करण्यासाठी वापरण्यात येणार असलेल्या लॅपटॉप सोनोग्राफी मशीन मोबाईल आणि इतर काही केमिकल देखील पोलिसांनी जप्त केलं होतं धक्कादायक म्हणजे मातृदिनाच्या दिवशीच गर्भलिंग निदान केंद्रावरती ही छापेमारी करण्यात आली होती तर दुसरीकडे जिल्ह्यातील वाळूज महानगर परिसरात असणाऱ्या बकवा नगर परि भागात गर्भपात आणि गर्भलिंग निदान सेंटर चालवणाऱ्या फरार आरोपी अशा वरकर वैशल्य जाधव हिला चार महिन्यानंतर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत शिवाय अवैधरित्या गर्भपात करण्यासाठी औषधे आणि कीट पुरवणाऱ्या दोघांनाही पोलिसांनी जेरबंद केलंय वैशालीने राहत्या घरी सुरभी मदर केअर सेंटर स्थापन करून अवैधरित्या गर्भपाताचा गोरखधंदा सुरू केला होता या प्रकरणी वैशालीची कसून चौकशी केली असता तिने गर्भपात करण्यासाठी वापरण्यात आलेल्या गोळ्या सुनील मेघारे आणि डॉक्टर गणेश सवणकर यांची नावे सांगितली त्यानंतर पोलिसांनी या दोघांच्या ताब्यातून गर्भपाताच्या त्र्याण्णव गोळ्यांची किटं जप्त करून गुन्हाही दाखल केला दरम्यान या सगळ्या प्रकरणाची पाळमुळं सिल्लोडपर्यंत पोहोचली असून यामध्ये पुन्हा एका एकदा एका आयुर्वेदिक डॉक्टरसह अकरा जणांना या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे सिल्लोडमध्ये गर्भपात करून अभ्रकाचे तुकडे करून पिशवीत भरून माहिती देखील समोर आली आहे ही जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई आहे आतापर्यंत जिल्ह्यात या प्रकरणामध्ये ते सोळा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस करत आहेत दिनांक बारा मेला आपली जी शहराची आरोग्य विभाग आहे डॉक्टर मंडलेच्या यांच्या नेतृत्वात देवगिरी हाईट्स मलार चौक येथे राहणारी सविता खारात सविता थोरात हिच्या घरी डॉक्टर मंडलेश यांच्या टीम छापा मारला आहे सतरा ठिकाणी त्यांना गर्भ लिंग निदान करायचं टॅब प्रो आणि जेलचा डब्बा मिळून आला तसंच एक तिथं जे गर्भ लिंग निदान करायला एक कपल आलो आलं होतं त्यातलं धर्मराज नाटकर आणि त्याची म बायको आली होती त्याच्याबरोबर जे त्यांना घेऊन आले होते तो कृष्णा नाटकर हा त्यांना घेऊन आला होता टीमने छापा मारला आणि सगळ्यांना ताब्यात घेऊन घेऊन आले त्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे मग गुन्ह्याच्या तपासा दरम्यान चौदा तारखेला आपण सतीश टेहरे हा एजंट रूपी काम करणारा माणसाला अटक केली मग सतीश टेहरेकडे ज्यावेळी आपण सखोल चौकशी केली त्यावेळी त्यांनी सांगितले एक अनिता सतीश काळे नावाची महिला आहे हिने सविता किंवा तिची मुलगी साक्षी यांच्याकडे पहिली गर्भ निदान गर्भलिंग निदान चाचणी केलेली आणि नंतर तिने मेमध्येच डॉक्टर रोशन ढकरे याचा सिल्लोडला दवाखाना या ठिकाणी स्त्री हॉस्पिटल या ठिकाणी गर्भपात केलेला आहे आप अशी आपल्याला माहिती मिळाली त्यावरून आपण दोन टीम केल्या प्लस जे आपल्या सी एच एस आहेत त्यांना माहिती कळवली त्यांची टीम डॉक्टर डोंगळीकर आणि डॉक्टर खांदारे हे यांना सोबत घेतलं एक टीम आपली सिल्लोड सिल्लोडला गेली दुसरी टीम आपल्या शहरात होती शहराची टीम होती त्यांनी संदीप काळे ह्या इस्माल अटक ताट्यात घेतलं प्लस दुसरी टीम आपण माझ्या होतो आम्ही सिल्लोडला गेलो होतो सिल्लोडला गेलो पहिल्यांदा दुसरी श्री हॉस्पिटल होतं त्यांनी ते हॉस्पिटल सगळे बोर्डवर काढले होते स्वतः थोडा शोधला मग त्याच्याकडे चौकशी करत त्याचे कंपाऊंडर होते गोपाल कळंतरे याने अशी आपल्याला माहिती दिली की एक पंधरा दिवसापूर्वी इथं अनिता काळे ह्या महिलेचा गर्भपात झालेला आहे केलेला आहे आणि तिचा गर्भ हा तिथला दुसरा कंपाऊंडर आहे नारायण पंडित याने मोड्यातून शहरात पुरून ठेवलेला आहे ही माहिती मिळाल्यावरून त्याचवेळी जी आपली शहरात टीम होती त्यांनी संदीप काळेच्या ताब्यात घेतलं त्याच्याकडे चौकशी केल्यास त्याने पण तेच सांगितलं की मी पहिल्यांदा साक्षी थोरात यांच्याकडे आम्ही देवगिराचा गर्भलिंगन केलेलं आहे आणि नंतर आम्ही सिल्लोडला जाऊन गर्भपात केलेला आहे डॉक्टर रोशन ठाकरे यांच्याकडे माहिती जुळली त्याप्रमाणे आपण गेलो चौकशी केली तर त्यांची पद्धत अशी होती की हा जो गोपाल आणि नारायण आहे हे जे कपल गर्भ गर्भपात करा येतील त्या महिलेला ते बाईकवर घेऊन हॉस्पिटलला यायचे आणि पुरुषाला ते मागच ठेवायचे जे। जेणेकरून त्यांची माहिती कोणाला मिळू नये म्हणून महिलेचा गर्भपात करायचे आणि परत सोडायचे अशी त्यांनी त्यांची मोड वापरली होती त्याप्रमाणे आपण त्यांना ताब्यात घेतलं आहे त्यात गुन्ह्यात वापरल्या दोन्ही बाईक्स आपण ताब्यात घेतलेल्या आहेत नंतर मग मान्य तहसीलदारांना पत्र दिलं आहे आणि प्लस डॉक्टर टीम डॉक्टर डोंगळीकर आणि डॉक्टर खंदारे यांच्यामध्ये आपण दोन्ही तीनही आरोपींना घेऊन मोड्याच्या शिवारात गेलो तिथं रात्री रात्री रात्रीशिवळ होतरी पण आपण ते उकरून बघितलं आहे ते आर बघायचे ट्रेसेस आपल्या इथे मिळून आलेले आहेत ज्या पॅडमध्ये त्या अर्भ गुंडाळून टाकलं होतं ते पॅड त्याला लागले ट्रेसेस ते पण मी सगळं आपण ताब्यात घेतलेले आणि आता त्यांना पण मित्र आलो साधारणतः आपल्याला वीस तारखेपर्यंत पी मिळालेला आहे आतापर्यंत आपण अकरा आरोपी ताब्यात घेतलेले पैकी एक छोटा वीस आहे तेरा वर्षाचा सत्यजित सत्यजित म्हणून आहे तो तो लहान आहे त्याला काही आपण अटक नाही केली बाकी आपण दहा आरोपी अटक केले हो पहिल्या दिवशीच्या कारवाईत आपण सविता थोरात साक्षी थोरात नंतर सदाशिव काकडे कृष्णा नाटकर आणि धर्मराज नाटकर यांना पहिल्या दिवशी अटक केली चौदा तारखेला आपण सतीश टेहरे याला अटक केली आणि त्याच्यानंतर आपण सोळा तारखेला किंवा सत्र पाठ म्हणा डॉक्टर रोशन ठाकरे आंबाई तालुका सिल्लोड नंतर गोपाल कळंत्रे नारायण पंडित आणि संदीप काळे यांना अटक केलेली आहे हो त्या दृष्टीने आपला तपास चालू तपा आहे एक गेला गुन्हा दाखल आहे त्यांचा तपास सुरू आहे तसंच बेगमपोरा पोलिस एक तेवीस मध्ये गुन्हा दाखल आहे त्या गुन्ह्यात ही सविता थोरात परत साक्षी थोर थोरात आरोपी होत्या बेगमपोरच्या गुन्ह्यात साक्षी थोरात त्यावेळी अल्पवयीन असल्यामुळे तिला परीक्षा कारणास्तव बेल मिळाला होता